MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औसा शहरातील हाशमी चौक ते हनुमान मंदिर भादा रस्ता व किल्ला मैदान ते सबस्टेशन खानापूर रस्ता मंजूर करण्यात आलेला रस्ता तात्काळ करून घ्या. सय्यद मुजफ्फर अली इनामदार. MS Marathi news network Ausa प्रतिनिधी MB Maniyar. Ausa शहरातील हाशमी चौक ते हनुमान मंदिर भादा रस्ता व किल्ला मैदान ते सबस्टेशन खानापूर पर्यंत रस्ता मंजूर झालेला तात्काळ करून घेण्यात यावा अशी मागणी MIMच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभाग यांना निवेदनाद्वारे केली आहे. त्याचे सविस्तर वृत्त असे. हाशमी चौक ते भादा रस्ता हा राज्यमार्ग असून सदर रस्ता व नाली करण्यासाठी मंजूर झालेला आहे. त्यामध्ये हनुमान मंदिर ते खादी भांडार पर्यंत काम करण्यात आले, परंतु सदरील काम हे निकृष्ट दर्जाचे झाले आहे. नालीवरील अतिक्रमण काढून नाली करण्यात आली, परंतु परत अतिक्रमण झालेले आहे. तसेच खादी भांडारच्या पुढे मोठ्या प्रमाणात खड्डे व चिखल पाणी थांबलेला असून या रस्त्यावरून 5 ते 6 कारखान्याला शेतक्यांचे ऊस वाहतूक होते व सदर रस्त्यावर ऊस वाहतूक करणाऱ्या वाहन रोड रस्त्यावर अडकत आहे. तसेच हाशमी चौक ते बसस्थानक रस्ता सुरू करण्यात आलेला नाही. हे का करण्यात येत नाही? तसेच ज्या ठिकाणी चांगला रस्ता आहे त्यावर गरज नसताना परत काम करण्यात येत आहे. त्याच्याकडे ज्या ठिकाणी गरज आहे अशा ठिकाणी निष्काळजीपणा करून काम करण्यात येत नाही. यापूर्वी किल्ला मैदान ते पॉवर हाऊस पर्यंत काम करण्याचे निवेदन देण्यात आले होते, परंतु त्यावर कोणतीही कार्यवाही करण्यात आलेली नाही. याचे उत्तर देण्यात यावे, अन्यथा MIM च्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा निवेदनात दिला आहे. तरी विषांकित रस्ता व नालीचे मंजूर झालेले काम तातडीने करण्यात यावे अशी मागणी MIM Ausa प्रमुख सय्यद मुजफ्फर अली इनामदार यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग औसा उपअभियंता यांना निवेदनाद्वारे केली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.